महाराष्ट्रातील गणपतीच्या प्रमुख 8 ठिकाणांना अष्टविनायक असे म्हटले जाते आणि महाराष्ट्रामध्ये धार्मिक पर्यटनाच्या दृष्टिकोनातून या अष्टविनायकांना फार महत्त्व लाभलेले आहे. महाराष्ट्रामध्ये जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात आणि त्याचबरोबर जनरल नॉलेज म्हणून सुद्धा हे अष्टविनायक लक्षात ठेवणे फार महत्त्वाचे आहे. परंतु एक प्रॉब्लेम आहे, हे अष्टविनायक आणि त्यांची ठिकाणे लक्षात ठेवणे अतिशय कठीण जाते. त्यासाठी आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये एक शॉर्टकट ट्रिक घेऊन आलेलो आहोत, ज्यामुळे तुम्हाला अष्टविनायक आणि त्यांची ठिकाणे लक्षात राहतील. तर अष्टविनायकाची नावे लक्षात ठेवण्याचा कोड आहे मामाचे 22 वाघ आणि ठिकाणं लक्षात ठेवण्याचा कोड आहे मेरा था प्रेम सावला. सावला म्हणजे काय, जो गोरा नाहीये, थोडासा सावला. पुन्हा पहा, अष्टविनायकांची नावे लक्षात ठेवण्याचा कोड आहे मामाचे 22 वाघ, घ नाही ग, आणि त्यांची ठिकाणे लक्षात ठेवण्याचा कोड आहे मेरा था प्रेम सावला. आता आपण स्क्रीनवर एक एक अष्टविनायक आणि त्यांची ठिकाणे लक्षात घेऊ. आता मामाचे 22 वाघ याच्यामध्ये पहिला म आहे मयुरेश्वर, दुसरा म आहे महागणपती, नंतर चिंतामणी, बल्लाळेश्वर, वरदेश्वर, सिद्धिविनायक, विघ्नेश्वर आणि गिरिजात्मक. हे झालंय मामाचे 22 वाघ. आणि ठिकाणं आहेत मेराथा प्रेम सावला याच्यामध्ये पहिला म आहे मोरगाव, रांजणगाव, थेऊर, पाली, महड, सिद्धटेक, ओझर आणि लेण्याद्री. म्हणजेच याचा अर्थ असा झाला, मयुरेश्वर मोरगावला आहे, महागणपती रांजणगाव, चिंतामणी थेऊर, बल्लाळेश्वर पाली, वरदेश्वर महड, सिद्धिविनायक सिद्धटेक, विघ्नेश्वर ओझर आणि गिरिजात्मक लेण्याद्री. आता आपण हे सर्व अष्टविनायक आणि त्यांची ठिकाणे एक्झॅक्टली महाराष्ट्रात कुठे आहेत हे मॅप ॲनिमेशनच्या सहाय्याने पाहून घेणार आहोत. तर मयुरेश्वर हा गणपती मोरगाव येथे आहे. मोरगाव हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात आहे. कऱ्हा नदी काठावर पुण्याहून सुमारे 65 किलोमीटर अंतरावर पुणे बारामती मार्गावर मोरगाव हे ठिकाण आहे. महागणपती गणेशाचे स्वयंभू स्थान रांजणगाव या ठिकाणी आहे. हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात आहे. पुण्याहून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर पुणे अहमदनगर रस्त्यावरील अष्टविनायक तीर्थक्षेत्र आहे. चिंतामणी गणपती थेऊर या ठिकाणी आहे. थेऊर हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात आहे. मुळा नदी काठावर पुण्याहून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर पुणे सोलापूर महामार्गावरून उत्तरेला 5 किलोमीटर आतमध्ये थेऊर हे ठिकाण आहे. पालीचा गणपती म्हणजेच बल्लाळेश्वर. पाली हे ठिकाण जिल्हा रायगड, तालुका सुधागड म्हणजेच पाली या ठिकाणी आहे.
सुधागड किल्ल्याची पार्श्वभूमी व अंबी नदीचे निसर्गरम्य सौंदर्यात एकवटलेले पाली हे अष्टविनायक ठिकाण आहे. महडचा गणपती वरद विनायक या नावाने ओळखला जातो. महड हे ठिकाण रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात आहे. पुणे मुंबई महामार्गावर खोपोलीपासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर आणि पुण्याहून 90 किलोमीटर अंतरावर महड हे ठिकाण आहे. सिद्धिविनायक हा गणपती सिद्धटेक या ठिकाणी आहे. आता सिद्धटेक हे ठिकाण अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात आहे. भीमा नदी काठावर श्री सिद्धिविनायकाचे स्वयंभू स्थान आहे. ओझरचा गणपती विघ्नेश्वर. आता ओझर हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील जुन्नर या तालुक्यात आहे. पुण्याहून सुमारे 85 किलोमीटर अंतरावर कुकडी नदी काठावर हे तीर्थक्षेत्र आहे. आणि शेवटी लेण्याद्रीचा गिरिजात्मक गणपती. लेण्याद्री हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील जुन्नर या तालुक्यात आहे. याजवळच छत्रपती शिवरायांचे जन्मठिकाण शिवनेरी किल्ला देखील आहे, हे लक्षात ठेवा. तर हे होते सर्व अष्टविनायक आणि त्यांची ठिकाणे जे आपण कोडच्या साहाय्याने म्हणजे शॉर्टकट ट्रिकच्या साहाय्याने पाहून घेतले. आता महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी बरेचसे गणेश स्थान देखील आहेत. ते गणेशाची स्थाने आपण स्क्रीनवर पाहून घेणार आहोत. ठाण्यामध्ये टिटवाळा या ठिकाणी गणेश स्थान आहे. रत्नागिरीमध्ये गणपतीपुळे, हेदवी, हरणे, गुहागर आणि अंबवली या ठिकाणी गणेश स्थान आहे. रायगड जिल्ह्यामध्ये दिवे आगार आणि हरिहरेश्वर या ठिकाणी गणेश स्थान आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात रेडी या ठिकाणी, जळगाव या जिल्ह्यात पद्मालय या ठिकाणी, जालनामध्ये राजूर, सांगलीमध्ये तासगाव या ठिकाणी, नागपूरमध्ये रामटेक आणि अदासा या ठिकाणी, बीडमध्ये लिंबा गणेश आणि भंडाऱ्यामध्ये पवनी या ठिकाणी. अशी बरीचशी गणेशस्थाने आपल्या महाराष्ट्रात आहेत. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे धार्मिक पर्यटनाच्या दृष्टीने ही सर्व गणेशस्थाने खूप महत्त्वाची आहेत. I hope ॲनिमेशनच्या साहाय्याने बनवलेला हा व्हिडिओ आणि त्यासोबतच शॉर्टकट ट्रिक जी तुम्हाला अष्टविनायकांसाठी सांगितली ही तुम्हाला फार आवडली असेल. असेच आपल्या व्हिडिओला मॅक्सिमम लाईक करा, शेअर करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Keep studying smartly. All the very best.